मित्रांनो, महाराष्ट्र सरकारच्या वतीनं शेतकऱ्यापर्यंत वेगवेगळ्या योजना आल्या पाहिजेत. यासाठी कृषी मंत्रालय आणि त्याचे एक मंत्री असतात, कृषी मंत्री. त्यांचं काम असतं शेतकऱ्याला न्याय देणे, शेतकऱ्यापर्यंत वेगवेगळ्या शासकीय लाभाच्या योजना पोहोचवणे, जेणेकरून शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये एक क्रांती निर्माण होईल, एक सुख समाधान येईल, आर्थिक उन्नती होईल. आता सध्याला जे महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहेत कोकाटे, यांनी आपल्या अकलीचे काय दिवे लावलेत आपण मागील चार दिवसापासून ऐकतोय. त्यांचं असं म्हणणं आहे की शेतकरी कर्जमाफीच्या पैशातून मुलींचे लग्न करतो आणि साखरपुडे वगैरे करतो. ह्याला ऑब्जेक्शन काय? कर्ज मुळात शेतकरी घेतो का? कायसाठी घेतो? कर्ज कायसाठी घेत असते? शेतीला लागवड करण्यासाठी असेल, मशागत असेल, शेतीचा एकूण खर्च असेल, त्यासाठी क पैसा लागतो. घर संसाराच्या गरजा म्हणून आपण शेतकरी आहोत, तर पूर्ण आपला उदरनिर्वाह शेतीवर होतो, त्यातून ते भागत नसेल तर मग मुलांचे शिक्षण आहेत, मुलींचे लग्न आहेत, हे साखरपुडे आहेत त्यांनी म्हटल्याप्रमाणे, हे कुठून करायचे? शेतीच्या पैशामधूनच ना. जर तिथून होत नसेल तरच म्हणून कर्ज घेतो ना आपण. आणि मग कर्ज माफी भेटल्याच्या नंतर जो पैसा तिकडे भरायचा होता तो न भरता जर उरला, त्यातून मुलींच्या लग्नांचे साठी जसे साखरपुडे असतील किंवा मग लग्न असेल, हे करायचं नाही. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामधले जे जे कुणी आज मंत्री आहेत त्यांच्याकडे जर बारकाईनं पाहिलं आणि त्यांच्या सुरुवातीचा काळ पाहिला तर लक्षामध्ये येईल की आज त्यांच्याकडे जेवढी संपत्ती आहे एवढं संपत्ती गोळा होण्याचं काहीच कारण नाही. एक आमदार म्हणून आमदाराला निधी किती असतो, त्याला पगार म्हणतात. या व्यतिरिक्त आमदाराचं किंवा एखाद्या मंत्र्याचं उत्पादन काय? मग नगण्य उत्पादन, लिगली बोलतोय मी, नगण्य उत्पादन असेल तर तुम्ही कोट्याधीश होते कसा होता कसे? आणि मग इतक्या कोटीनं पैसा तुमच्याकडे असेल तर तुम्ही तुमच्या मुलाबाळांचे लग्न करताल ना मोठमोठे कसे? तुम्हाला तुम्हाला कोण जा विचारत नाही. तुमची मुलं होणाऱ्या सुनाला विमानातून आणतात, ते हेलिकॉप्टरमधून आणतात, पंचपक्वान असतात खाण्यासाठी, लाखो करोडो रुपयाचा खर्च तुम्ही लग्नावरती करता. कुठला आहे पैसा, कुठून येतो? मग तुमच्याकडे जे काळ्या मार्गातून पैसा येतो तसा काळ्या मार्गानं पैसा मिळण्याचं माध्यम शेतकऱ्याकडे नाही ना. जे काय माध्यम आहे ते शेती आहे. आणि तुम्हाला तिथं बसवले कशाला? तुम्ही राज्यकर्ते आहेत. आज तुम्ही राजा आहेत, राजा त्या त्या विभागापुरते. जर कृषी विभागाचा राजा कोण आहे? कृषी मंत्रीच ना. तुम्हाला राजा म्हणून बसवलं आणि ह्या प्रजेलाच बसवलंय. कायसाठी बसवलं की आमचे सुख दुःख समजून घ्या, आमच्या अडचणी समजून घ्या. कित्येक वेळा अनेक शेतकऱ्यांनी सांगितलं की कर्ज चं प्रमाण वाढवा. कर्जमाफी का द्यावी लागते?
मराठीमध्ये एक म्हण आहे की भीक देऊ नको कुत्रावर, तशी कथा आहे. कर्जमाफी बिलकुल देऊ नका. अरे पण कर्ज तुम्ही जर इतर लोकांना जशा पद्धतीनं कर्ज देता तसं शेतकऱ्याला कर्ज द्या ना. पंधरा हजार, अठरा हजार, पंचवीस हजार एकरी जर तुम्ही वीस हजाराच्या लगभगीत कर्ज देणार असाल तर एका एकरला एक वर्षभरामध्ये जो हंगाम किंवा एका हंगामाचा जर आपण खर्च मारला ना तर तो पेरणीचा खर्च भागत नाही. कर्ज तर किमान जास्त द्या. म्हणजे चहूबाजूने एकतरी अडचणी निर्माण करायच्या, एकतर जे काही शेतीला लागणारं साहित्य आहे ते महागवून दुनियाचं ठेवलेलं आहे, ते घ्यायला परवडत नाही, घेतल्याशिवाय इलाज नाही. आणि उत्पादन निघालं तर त्याचा जो काही खर्च आहे तो अतोनात होतो आणि त्याच्या उपर जो काही माल निघाला मार्केटला घेऊन गेलं तर त्याला भाव खाली आहे. मग शेतकऱ्यांवर कसे ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापाशी आहेत ना. आणि मग त्या उपर जर कर्ज फेडणं होत नाही म्हणून शेतकऱ्यांना जर सांगितलं की आम्हाला कर्जमाफी द्या, तर वरून सांगायचं की हे साखरपुडे करतात, हे करतात, हे असलं माजल्यावर हे लोक का बोलतात माहिती आहे का? आपणाला कळत नाही की आपण कशा लोकांना तिथं बसवतोय. आज महाराष्ट्रामध्ये भाजपचं सरकार आहे, सोबत एकनाथ शिंदेचं शिवसेना आहे आणि अजित पवार राष्ट्रवादी आहे. परंतु जर आपण भाजपपुरतं जरी बोलायचं म्हटलं तर गडकरी सारखा नेता, नितीन गडकरी या नेत्यासारखा नेता असेल, द्या महाराष्ट्राची सत्ता गडकरी यांच्या हातामध्ये द्या आणि मग पहा महाराष्ट्राचं कसं काय कल्याण होत नाही ते. तिथं जे पदावर लोक बसलेत ना ते लोक चुकीचे आहेत आणि ते बसवणारे आपण आहोत. पहिल्या सुरूला आपणाला शरम वाटले वाटली पाहिजे की आम्ही कुणाला बसवले तिथं. वारंवार इलेक्शनच्या काळामध्ये लोक सांगतात की हे चुकीचं होऊ लागले, हे बरोबर होईना गेले, ह्या लोकांना मतदान करा, यांना करू नका. पण आपण ऐकत नाही. हजार पाचशे रुपये घेतो. काही आमच्यासारखे नेते असतात माकुडे हिंडणारे, की तुम्ही ह्याला मतदान करा, त्याला मतदान करा, त्याच्या प्रभावाखाली यायचं, ऐकायचं आणि त्यांनी सांगितलं लोकांना मतदान करायचं. मग हे त्याचे परिणाम आहेत. त्या लायकीचे लोक जर त्या पदावर नसतील ना तर हे असंच होणार. कृषी मंत्रालयासारख्या विभागामध्ये कृषी मंत्री म्हणून कसा माणूस पाहिजे ज्याला गोरगरिबाच्या यातना आहेत त्या पाहिल्याच्या नंतर त्याचं हृदय पिळवटून निघालं पाहिजे, त्याच्या संवेदना त्याला कळाल्या पाहिजेत. गोरगरिबाच्या यातना पाहिल्याच्या नंतर त्याच्या डोळ्यामध्ये आसरू आले पाहिजेत, तर तोच व्यक्ती शेतकऱ्यासाठी कधी करेल. असले माजुरी लोक तिथं जर बसविले तर हेच ऐकायला भेटणार आहे. हे पहिलं आहे का काय नेमकं कृषी मंत्र्याने म्हणले आपण ते ऐकू, प्रथम ते ऐका.
मीडिया चालू आहे, मीडिया समोर असं बोलत नाही. तुम्हाला अं, कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात ते पैसे काय करता तुम्ही?
बरोबर.
शेतीमध्ये गुंतवणूक आहे एक रुपये तरी?
नाही नाही.
शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
आणि तुम्ही.
आता हे ऐकलं काही दिवसापूर्वी ह्या शेतकऱ्याबाबत बाबतीतच कृषी मंत्र्यांनी काय बोलले होते ते पण ऐका.
तुम्ही मला साधा कसं सांगा, भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही हो, आणि आम्ही एक रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला.
एवढंच नाही, याही पूर्वी बोलले होते ते पण ऐका.
कुठल्याही योजनेमध्ये दोन पाच टक्के गैरप्रकार तर होतच असतात.
ऐकलात? मग या वृत्तीचा माणूस जर त्या पदावरती बसला असेल तर तुम्हाला कसा न्याय मिळणार आहे? तुम्ही कोणाला मतदान करणार आहेत? करताय? अरे कवा आपण शाणे होणार? मी मीडियामध्ये पाहत असताना अनेक लोकांच्या काही ह्या मुद्द्यावरती प्रतिक्रिया पाहिल्या, काही लोकांच्या प्रतिक्रिया आपल्याला आवडल्या सुद्धा, काही व्हिडिओ सुद्धा आवडले. आणि मग त्या अनुषंगाने सांगायचं म्हटलं तर एक दिवस असंही वेळ येईल की तुम्हाला पाय खोलावा लागेल, पाय तरी सुद्धा तुझ्याकडून बघणार नाही. म्हणजे महाराष्ट्राची जर अधोगती होत असेल, गरीब आणखीन गरीब होत असेल, तर ह्याला कारणीभूत कोण? तर मतदारच, तुम्ही आम्हीच. ज्या वेळेला योग्य माणसं निवडून द्यायची असतात त्यावेळेला आपण योग्य माणसं किंवा ती विकास करतील या बेसवरती मतदान नाही करत. मग त्यावेळेला विषय येतात हिंदू मुसलमान, बटेंगे तो कटेंगे, मराठा वंजारी, मराठा ओबीसी, अनेक विषय आहेत. तर त्यावेळेला ते फार लोक हुशार असतात, ते त्यांनी वाद निर्माण करायचे, मग तुम्ही आम्ही खाली भांडणं करायचे, मग हा आता आपला धर्म धोक्यात आहे, आपली जात धोक्यामध्ये आहे, आपण एका जागी गेला पाहिजे. इलेक्शन संपला, विषय क्लोज. अहो मी सुद्धा खेड्यापाड्यामध्ये राहतो, माझ्या गावामध्ये अठरा पगड जातीचे लोक आहेत, माझ्या गावात मुसलमान पण आहेत, मी हिंदू आहे, कधी आमचा वाद झाला नाही. मी मराठा आहे, आमच्याकडे ओबीसीची काही समाज, बराच समाज आहे गावामध्ये माझ्या, कधी आमचा वाद झाला नाही, आम्ही मित्र आहोत सगळे. आणि बहुतांशी हीच परिस्थिती पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. हे वातावरण फक्त सोशल मीडियावरती असतंय आणि हे ते लोक तयार करतात, त्याला आपण बळी पडतो. ह्या सगळ्या षडयंत्राच्या गोष्टी आपल्या लक्षामध्ये येत नाहीत म्हणून आपण कारणीभूत आहोत. आणि एक लक्षात तुम्ही घ्या, आपल्या लेकरा बाळासाठी आपण कसा महाराष्ट्र तयार करून द्यायचा आहे ते आपलं काम आहे. आज डोळे झाकून आपण बसतोय, चुकीच्या माणसाला निवडून देतोय, चुकीच्या निकषावरती निवडून देतोय. जे निकष पाहून आपण मतदान केलं पाहिजे ते बाजूला राहतात आणि उगीच मग धर्म आला, जात आली, बटेंगे तो आलं, कटेंगे तो आलं, मराठा आलं, मराठा धोक्यामध्ये म्हणायचं, ओबीसी धोक्यात म्हणायचं, हे वरचे लोक म्हणतात आणि खाल्ले चिल्ले पिल्ले मग तेच गात हिंडणार. मग काही लोकांना वाटणार सुरक्षित नाही. अरे काय हुलाले काय? एक लक्षात घ्या, छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये सुद्धा मुसलमान हिंदू होते हो, नव्हते का? त्यावेळेला धर्म होता. चारशे वर्षे आठशे वर्षापासून सगळं चाललंय, पृथ्वीराज चव्हाणापासून चाललंय. तुम्ही एक निश्चितपणे गोष्ट लक्षात घ्या, कधीच कुठलाच धर्म कधी धोक्यामध्ये नव्हता आणि आजही नाही.
कधीच कुठलीच जात धोक्यामध्ये नव्हती आणि आजही नाही. हे उगं वातावरण तयार केलं जाते. सोशल मीडियाचा हा गैरवापर आहे आणि त्यांचे लोक वापरले आहेत, आपण मात्र आपलं लोक वापरणार गेला आणि त्यामुळं चुकीचे माणसं आपण निवडून देतोय, त्याचे परिणाम आहेत. थट्टा ही आपली.
काल अनावधानाने आणि मस्करीने केलेल्या गोष्टीमुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा मान सन्मान दुखावला गेला असेल तर कालच एका चॅनलवर मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. आज पुन्हा एकदा महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांचा जर या ठिकाणी मान सन्मान दुखावला गेला असेल तर मी पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो.
तुम्हाला कर्जमाफी द्यायची देऊ नका ना. महागा एका दिवशी सांगितलं तिने, भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही. अरे काय हे असलं माजुरी जी वाक्य आहेत कशामुळे आहेत? पण हा एकच नेता आहे का? तुम्ही सरकारकडे नीट बारकाईने पहा, ही सगळ्या अशाच लोकांची इथं भरती आहे. सर्वसामान्याबद्दल प्रेम, आपुलकी, आस्था राहिलेलीच नाही. हे आपले लोक आहेत, हे गांजल्यात, ह्याला मदत केली पाहिजे राव. म्हणजे एखाद्या गावामध्ये जर एक चार पाच कोटी दिल्याच्या नंतर त्या गावाची कर्जमाफी होणार असेल, पूर्ण सातबारा कोरा होणार असेल तर ते देणार नाहीत हे, परंतु चुकीच्या माध्यमातून, भ्रष्टाचाराच्या माध्यमातून त्या गावामध्ये चार पाच कोटी रुपये आलेले असतात आणि ते काही विशेष लोकांनी झालेले असतात, ते चालतंय. रोजगार हमीच्या काही योजना असतात, त्यातून पैसा आणला जातो. ते काय मला त्याच्यावर बोट ठेवायचं नाही, काय बरोबर काय चूक. मला हे सांगायचं आहे की त्या माध्यमातून पैसा गावात येतो ना, पण ते काही विशेष लोक घेतात. पेक्षा तुम्ही देऊ नका अशातला भाग नाही, शेतकऱ्याला किती लागते, पण शेतकऱ्याला द्यायचं म्हणल्याच्या नंतर लगेच दिवाळखोरीत महाराष्ट्र निघाल. हे असं का होतंय? तुम्ही आम्ही कच्चे पडतोय, आपण एक होत नाही आहेत. आणि ज्या वेळेला वेळ येते त्यावेळेला काही लोक सांगायला लागले की मग काही लोक सांगतात हा मराठा आहे, त्यानं मराठासाठी करवलंय बघा, हा हिंदू आहे, त्याने हिंदूसाठी करायला बघा, हा ओबीसी आहे, हे ओबीसीसाठी करवलंय बघा. आणि मग त्याच्या खाल्ले जे काही अनुयायी असतात मतदार, ते त्यांचं ऐकतात. अहो काळ बदलला आहे, शानी व्हा. आज प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे, जग फार जवळ आलंय. स्वतः विचार करा. आमच्यासारखे कुणी बी येतील, काही सांगतील. तुम्हाला विकास करून पाहिजे असेल तर योग्य माणसाची निवड करा. माणसं निब्बर असली पाहिजेत आणि प्रामाणिक असली पाहिजेत. त्याचबरोबरीनं सर्वसामान्य बारीक सारीक गोरगरीब यांच्या वेदना पाहिल्याच्या नंतर त्यांच्या मनाला वेदना व्हायला पाहिजेत, तरच तुमच्या आमच्यापर्यंत त्याचा विकास होऊ शकतोय. असेच लोक निवडून द्या, आणि द्यायचे नसतील तुमची मर्जी.